असं आहे की सरकार महायुतीचं स्थापन होणार काही शंका नाही, परंतु लोकशाहीमध्ये जे अधिकार लोकशाहीने दिलेले आहेत ते कोणी गाजवू शकतो, त्याच्यामध्ये विशेष काय आहे? शांततेनं कोणीही जे आहे लोकशाही मार्गानं आपापलं म्हणणं मांडू शकतो. हा रिस्पॉन्स जे आहे, अंदरसूलला माझ्या सभेला निश्चितपणे जास्त गर्दी होती, परंतु तसाच रिस्पॉन्स आणि गर्दी जी आहे ही जिकडे तिकडे माझ्या मतदारसंघामध्ये मला मिळते आहे. प्रत्येक गटामध्ये मी जिथे सभा घेतो आहे त्या प्रत्येक सभेला अशीच गर्दी आणि असाच प्रतिसाद मिळतो आहे. मी आभारी आहे आमच्या त्या सर्व येवल्याच्या पवित्र येवल्याच्या जनतेसाठी. मी मला काय माहिती, मी येवला का पवित्र तुम्हाला कोणी सांगितलं आमचा येवला पवित्र आहे?
पवित्र झालं.
आमचा येवला पवित्रच आहे पहिल्यापासून. येवला हे स्वातंत्र्य जी स्वातंत्र्य सेन सेनाची लढाई झाली अठराशे सत्तावन्न साली, त्या लढ्याचे सेनापती तात्या टोपे या येवल्यातूनच जन्माला आले आणि त्या लढ्याचे सेनापती झाले. त्या येवल्यामध्ये आमच्या जगदंबा मातेचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे, देवदेवाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे. आमच्या येवल्याचे लोक जे आहेत अतिशय भाविक आहेत. सतत सप्ताह इथे होतात, सतत कीर्तन इथे होतात. अतिशय पवित्र शहर आहे आमचं. म्हणून आज जे Manoj Jarange जे आहे ते माझ्या मतदारसंघातील कोणाच्या तरी दारावर जाण्यासाठी, म्हणजे तिथे जे दुःख झालेलं असतं त्याचं सांत्वन करण्यासाठी आपण जातो, त्यासाठी ते आले होते. ती चांगली गोष्ट आहे कार्यकर्त्यांच्या घरी जाणं. बाकी ते जे म्हणाले की त्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, तेही बरोबर आहे त्यांचं म्हणणं. त्याचं कारण असं आहे की शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेस, फडणवीस, शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे कोणीच मराठा आरक्षणाला विरोध करत नाही. मी त्यांची नाव घेतली, सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की वेगळं आरक्षण द्या, त्याच्यामुळे तो प्रश्नच येत नाही. तुमच्या मनातलं आहे ते त्यांच्या मनात आहे असं कसं म्हणता येईल?
नाही, आमच्या मनात आमचं नाही.
मग सरळ सांग, त्यांच्या मनात आहे ते तुम्हाला कसं कळलं? तुम्ही मन कवडे आहात का? नाही ना. ते बिचारे सरळ शांतपणे सगळं काही बोलले, लोकशाहीला धरून घ्यायचं. उगीच पुन्हा काहीतरी ते असं झालं तसं झालं, काहीतरी बोल लावू नका. बरोबर आहे. आज ते आले होते, कोण कोणातून कोण आले, कोण म्हणाले?
जरा.
प्रश्न बरोबर विचारला ना.
प्रश्न तुम्ही जर अर्धवट विचारलं मी काय सांगू? असं आहे, ज्यांना जे काय बोलायचं ते बोलत राहतील, आपण आपलं काम करायचं. पुन्हा ते काय बोलते ते असं मला नक्की काय माहिती नाही ते काय बोलले काय. ठीक आहे, कधी कधी जुनं ते सोनं असंही म्हणतात लोक. म्हणजे माझे कार्यक्रम करतात ना, तर यांनी सांगितलं नाही अंदरसूलला फार मोठा कार्यक्रम झाला, चांगला रिस्पॉन्स मिळाला, तर हे चांगले कार्यक्रम करतातच आहे माझे नेते. म्हणजे आता सुद्धा तुम्ही आलात पाटोद्याला आलात किंवा असं चांगले कार्यक्रम करतात, काय तक्रारच नाही.